राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकारातून जन्नतुल फिरदोस कब्रस्तान सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन मोठ्या थाटात पार पडले. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रकल्पासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मंजूर झाला आहे. याप्रसंगी मौलाना इब्राहिम कासमी यांनी किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या प्रयत्नांमुळे मुस्लिम समाजात एकतेची ज्योत पेटली आहे असे सांगितले. नजीब मुल्ला यांनीही दोघा नेत्यांचे सर्वसमावेशक नेतृत्व आणि समाज ऐक्याचा संदेश देणाऱ्या कार्याचे कौतुक केले. प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून या उपक्रमामुळे सामाजिक ऐक्य आणि सर्वसमावेशक विकासाची वाट अधिक बळकट होणार आहे.
चे राष्ट्रीय अध्यक्ष, अर्थमंत्री, सहा टर्म राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून कार्यरत असलेले, अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारे, सातत्यानं महायुती सरकारमध्ये जरी दादा आज सक्षमपणानं काम करत असतील तर अल्पसंख्याक समाजाला कधीही अडचण न येऊ देणारं, अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आवाज उठवणारं, अल्पसंख्याक समाजाच्या अडचणीमध्ये, प्रसंगामध्ये कोणताही प्रश्न असेल तर गंभीर आवाज म्हणत तर अजितदादा पवार साहेब आहेत. या नेतृत्वाकडं मी हा विषय जन्नतुल फिरदौस कब्रस्तानचा मी मांडला. दादा, या ठिकाणी अडचणीचा विषय माझ्या अल्पसंख्याक समाजाला आपण जर या ठिकाणी जर निधीची तरतूद केली तर माझ्या समाज बांधवांना त्याचं मदत होईल. आणि दादांनी तातडीनं कोणताही आढावा न घेता तातडीनं पन्नास लाख रुपयाचा निधी आपल्या या जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी मंजूर केला. आणि याचं आज भूमिपूजन नजीबभाई असतील, सन्माननीय आपले धर्मगुरू काजी साहेब, इब्राहिम काजी साहेब असतील आणि सन्माननीय व्यासपीठाच्या हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे. राज्यामध्ये अनेक प्रसंग येतात, अनेक प्रसंगामध्ये वेगवेगळे लोक, वेगवेगळे नेतेगण काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तशाही परिस्थितीमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब समाजासाठी असेल, केवळ अल्पसंख्याक समाजासाठी नाही तर माझ्या मागासवर्गीय समाजासाठी असेल, माझ्या भटक्या विमुक्त समाजासाठी असेल, माझ्या सवर्ण समाज बांधवांसाठी असेल, सातत्यानं काम करणारा नेता आणि सक्षम पद्धतीनं आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी उभा राहणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे पाहिलं जातं. त्या नेत्याचं मी आताच प्रास्ताविकामध्ये पैगंबर मेंबरनी सांगितलं, किसन जाधव मेंबर, आपण अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मंजूर केलेला आहे. या ठिकाणी उर्वरित प्रश्न आहेत. आता नजीब भाईंना पण मी आणताना विनंती केलं, नजीब भाई या ठिकाणी दादांनी पन्नास लाख रुपयाचा निधी या समाजासाठी दिलेला आहे. सोलापूर शहरामध्ये विविध जाती घटकासाठी देखील आदरणीय अजितदादांनी जवळपास नऊ कोटी रुपयाचा निधी सोलापूर शहरातल्या विविध जाती समाजासाठी दिलेला आहे. आज या ठिकाणी एका समाजाचा त्यातल्या शुभारंभ होत आहे. मी ज्या समाज घटकामध्ये जन्माला आलोय, मी कैकाडी समाजामध्ये जन्माला आलो नजीब आहे, त्या समाजासाठी पन्नास लाख रुपये दिलं. माझ्या सोबतचा समाज बांधव दुसरा पामलोर समाज आहे, त्या समाजासाठी पन्नास लाख रुपयाची निधी दादांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं टकारी समाज आहे, क्षत्रिय टकारी समाज आहे, त्या क्षत्रिय टकारी समाजासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी इथे मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने माझा मराठा समाज बांधव आहे, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीने धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद आजी दादांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं लिंगायत समाज देखील इथं माझे सहकारी आनंद मुस्ताडे जे आहेत, त्या लिंगायत समाज भवनासाठी बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी दिला आहे. मी ज्या भागामध्ये प्रतिनिधित्व करतो भाऊ, त्या भागामध्ये रेवण सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे, त्या प्राचीन मंदिरासाठी देखील पन्नास लाख रुपयाच्या विकासाचा निधी दादाने दिलेला आहे. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी देखील पन्नास लाख रुपयाची तरतूद आजी दादांनी केलेली आहे. अशा विविध जाती जमातीसाठी प्रामुख्यानं जवळपास नऊ कोटी रुपयाचा त्या ठिकाणी अजितदादांनी निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे.
जो जज्बात पे स्टेज पे खड़े रह के नारे तकबीर बोलते हैं, तो कल बताएंगे किशन जाधव साहब तो बीजेपी के साथ है, मगर मैं यकीन के साथ कहता हूं कि सेक्युलर विचारधारा आज तक गई नहीं है. दो दिन पहले हम अमलनेर गए थे, वहां के आमदार मैं, निशान सिद्दीकी और सना मलिक जो है मलिक के साहबजादे जो आमदार है, तो उनको दोनों को साथ लेकर गया था मैं, उनको घुमा रहा हूँ महाराष्ट्र सब जगह. नौ करोड़ रुपया दिया गया और वहां भी कब्रस्तान के काम हुए, मुस्लिम मोहल्ले में गलियों के काम हुए, स्कूल के काम हुए, शादी महल बनाया गया कि यहाँ के बारह हजार वोटर है वह मुसलमान. छोटा सा शहर है अमलनेर खानदेश के अंदर. फिर धुलिया हुआ है, एम I am के आमदार जो साबिक आमदार जो है, मैं यही कहूंगा कि आपके जरिए, क्योंकि आपके पास जो ताकत है ना सदर साहब, वो हमारे पास नहीं है. हम यह बयान करते वक्त कोई अंगड़ाई भी आई तो ले लेगा, फोन पे बात कर लेगा, पर आपके पास जो मेंबर की ताकत सुन्नती तौर पे अल्लाह के जरिए से आपको जो मिली है कि आंख पलटने को भी इंसान आपके खुतबे के वक्त, आपके तकरीर के वक्त चार बार सोचता है कि मुझे गुनाह ना हो जाए. आप इतने से अल्फाज आप लोग मस्जिद के जरिए हो गया जो पिछला हुआ, कहे कि जो आज काम हो रहा है, ये काम करने का जज्बा इन लोग में है और जो फिक्र से मैं सिर्फ इसके लिए आए कि अच्छा काम कर रहे हैं, मुसलमानों की फिक्र करने वालों के साथ रहना चाहिए, क्योंकि उनको आज ये पता चल चुका है कि ये कौम को जज्बात में लाओ, डर बताओ, डर बताओ, जज्बात में लाओ और इनके काम भी मत करो, इनकी तरफ पलट के वो मत देखो. वो रास्ते की खस्ती हालत हो, कब्र में कीचड़ हो, तो चरसे गर्दुल्ले आके बैठे, कुछ भी हो जाए, बट इनको वोट मिलने वाला है.